नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी एकविरा देवीच्या चैत्रानिमित्त तुम्हाला एक भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आई तुझं देऊळ साजतया गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताच्या महिन्यात ग, चैताच्या महिन्यात ग. आई तुझं देऊळ साजतया गुलाले डोंगरान ग. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुद्धा मला तनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुद्धा मला तनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. आलो पायापाशी आई तुझ्या, होम मला पदरान ग, हो मला पदरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताच्या महिन्यात ग, चैताच्या महिन्यात ग. आई तुझं देऊळ साजतया गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. तुझ्या मानाचा मान घेऊन येते या तान, तुझ्या मानाचा मान घेऊन येते या तान. भक्त चालले डोंगरावर वारा घुमे अंगान, भक्त चालले डोंगरावर वारा घुमेन अंगणान. तुझे सदान उरउरे तान देवलावर, तान देवलावर. तुझ्या नावाने नाव डोलतय दर्या सागरान ग, दर्या सागरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात ग. आई तुझं देऊळ साजतया गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात ग. आई तुझं देऊळ साजतया गुलाले डोंगरान ग. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात.
इच्छा हाय दरवर्षाची माये तुझ्या ग भेटीची, घेऊन पोर बाळ ओटीन भरतय नवसाची, घेऊन पोर बाळान ओटी भरताय नवसाची. इच्छा हाय दरवर्षाची माये तुझ्या ग भेटीची, घेऊन पोर बाळान ओटी भरताय नवसाची. कारल डोंगराला नूर येतय जत्रेचे दिसान ग, जत्रेचे दिसान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात ग. आई तुझं देऊळ सजत या गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. आई तुझं देऊळ सजत या गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उधळीन चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात.